आगामी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग लवकर फुंकलं जाण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या निवडणुकीमध्ये सत्तर ते ऐंशी जागांवर दावा केला असल्याचं बोललं जात. महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. आगामी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग लवकर फुंकलं जाण्याची शक्यता आहे. पुढील दीड महिन्यामध्ये रणधुमाळी सुरू होईल. याच पार्श्वभूमीवर महायुतीने निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपांसंदर्भात सुमारे ऐंशी टक्के जागांचं वाटप पूर्ण झाल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी सत्तर ते ऐंशी टक्के जागांवर महायुतीच्या घटक पक्षांमध्ये सहमती झाली आहे, असं सांगत बावनकुळे यांनी जागा वाटप करताना जिंकून येण्याची शाश्वती याच निकषावर घटक पक्षांमध्ये जागांचं वाटप केलं जाईल, असे संकेत दिले. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या निवडणुकीमध्ये सत्तर ते ऐंशी जागांवर दावा केला असल्याचं बोललं जात आहे. याबरोबरच शिंदे यांच्या शिवसेनेच्या काही जागांवरूनही राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू आहे. या सर्व घडामोडींबाबत पत्रकारांनी विचारलं असताना बावनकुळे म्हणाले की जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के जागांवर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षांमध्ये सहमती झालेली आहे. उर्वरित जागांवरही लवकरच निर्णय घेण्यात येईल. केवळ जागांचे आकडे न मिरवता विधानसभा निवडणुका एकत्रितपणे जिंकण्यासाठी वचनबद्ध असल्याबद्दल महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे खरोखर अभिनंदन करायला हवं, असंही बावनकुळेंनी स्पष्ट केलं. महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीत झालेली पिछेहाट पाहता राज्यातली सत्ता कोणत्याही परिस्थितीत टिकवण्यासाठी भाजप पुरेपूर काळजी घेत आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी मुंबई दौऱ्यामध्ये स्थानिक नेत्यांशी जागा वाटपाबाबत चर्चा केली. त्यावेळी महायुती सरकारमध्ये भाजप मोठ्या भावाप्रमाणे असून युतीतील दोन्ही घटक पक्षांना सांभाळून घेतलं पाहिजे, अशी सूचना सुद्धा नड्डा यांनी नेत्यांना केली होती. आता बावनकुळे यांनी तिन्ही पक्षांच्या संमतीने सुमारे ऐंशी टक्के जागा वाटप झाल्याचं सांगितलंय.